चीज प्रेमींनो, हा व्हिडिओ चुकवू नका. सोयापासून बनवलेला हा चीज बर्स्ट कबाब तुम्ही एकदा खाल्लात ना तर परत परत कराल, गॅरंटी आहे. बस थोडे सोया चंक्स, चीज आणि तुमची आवडती हिरवी चटणी. चला फटाफट रेसिपी बघूया. मिक्सरमध्ये एक कांदा, एक हिरवी मिरची, 4-5 लसणीच्या कळ्या, सोबतच थोडंसं आलं आणि मुठभर कोथिंबीर डेटासकट घ्या आणि त्याला दरदरीत वाटून घ्या, पाणी न घालता. आता हे छान आपण दरदरीत वाटून घेतलेलं आहे. आता एका साईडला 2 वाटी सोयाबीन, हिंग आणि मीठ टाकून त्याला मी गरम करून घेतलं होतं. 5 ते 10 मिनिटं त्यात भिजवून ठेवा. आता थोडं 5 मिनिटं त्याला थंड करत ठेवायचं आहे. त्याआधी पाणी सगळं निथळवून काढायचं आहे आणि 5 मिनिटं साईडला त्याला थंड करत ठेवून द्यायचं आहे. सोयाबीन हलकेसे थंड झाले की थोडं दाबून त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. पूर्ण कोरडं करू नका, हलकसं ओलसर राहू द्या, म्हणजे ते छान मिक्सरला वाटलं जाईल. आता हे असेच सोया चंक्स जे आहेत ना, थोडे थोडे आपण दाबून पाणी काढून टाकायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहेत. आता हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचंय पाणी न टाकता आणि मऊसर त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. अगदी छान आपली पेस्ट बनलेली आहे. आता ह्या पेस्टमध्ये बेसिक मसाले आपले ॲड करूया. थोडंसं मीठ, हळद, घरगुती लाल तिखट आणि गरम मसाला, कश्मीरी लाल मिरची, धणा पावडर, जिरा पावडर हे सगळे बेसिक मसाले टाकून घेतलेले आहेत. त्याचसोबत टाकते मी 1 चमचा बेसन आणि 1 चमचा तांदळाचं पीठ बाइंडिंगसाठी. आता हे छान आपण ना मिक्स करून घ्यायचं आहे. लागल्यास थोडं थोडं बेसन आणि तांदळाचं पीठ आपण अजून ॲड करणार आहोत. आता थोडंसं हलकं नरम लागतंय मला, म्हणून अजून 1 चमचा बेसन आणि 1 चमचाच तांदळाचं पीठ मी त्यात टाकते.
असं एकूण 2 चमचे तांदळाचं पीठ आणि 2 चमचे बेसन मिक्स करून घेतलेलं आहे. छान असा सॉफ्ट आपला स्मूथ बॅटर तयार झालेला आहे. आता बघू शकता छान असं कोरडं झालेलं आहे, एकदम पण असं कोरडं नाही, आपल्या हाताला चिटकत नाहीये इतकं हे बॅटर झालं पाहिजे. आता कबाब बनवण्यासाठी हाताला थोडं तेल लावून घ्या, चांगलं रब करून घ्या, म्हणजे आपल्या हाताला बॅटर चिटकणार नाही. बॅटर घ्या, त्यामध्ये चीज क्यूब टाका किंवा तुम्ही मॉझरेला चीज किंवा चीज स्लाइस कोणताही चीज तुम्ही टाकू शकता आणि त्याला दाबून त्याचं रोल करून घ्या.
हे तुम्ही टिक्कीच्या आकाराचं किंवा असे रोल्स तयार करू शकता. तुमची क्रिएटिव्हिटी वापरून इथे तुम्ही कोणत्याही आकाराचे रोल्स तयार करू शकता. आता इथे मी छान कबाब असे आपले चीज टाकून फिल केलेले आहेत. असेच आता सगळे आपण कबाब्स जे आहेत ना बनवून घेऊया. एकदा हाताला तेल लावलं ना की सारखं सारखं लावायची गरज नाहीये. एकदा लावलं की 2-3 वेळा कबाब आरामात बनतील. बॅटर पसरवून घ्यायचं आहे हातावर, मध्ये चीज क्यूब ठेवायचा आहे आणि छान असे छोटे छोटे मी कबाब्स तयार करून घेतलेत. साईडला इथे 2 ते 3 चमचे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल हलकासा गरम झाला की त्यात कबाब टाकायचा आहे आणि 2-3 मिनिटं तरी त्याला अजिबात हात लावू नका. चांगलं एका साईडनी त्याला शेकू द्या. त्याच्यानंतर आपण साईड चेंज करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि छान असं खरपूस त्याला फ्राय करून घेऊया. हळूहळू गोल्डन ब्राऊन होऊ द्या. स्लो गॅसवर शिजवा म्हणजे आतलं चीज मस्त मेल्ट होईल आणि बाहेरून कबाब अगदी कुरकुरीत बनून तयार होतील. आता एक साईडला आपलं झालेलं आहे, 5 मिनिटं झालेली आहेत, एका साईडला शेकवलं, साईड चेंज करायची आहे आणि दुसऱ्या साईडनी देखील छान असा कलर बदलेपर्यंत आपल्याला त्याला शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता खूप सुंदर असा कबाबला कलर आलेला आहे. तर सगळ्या साईडनी आपण त्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला शिजवून घेऊया, फ्राय करून घेऊया. बघू शकता खूप सुंदर असे आपले कबाब्स बनून तयार होतील. बाहेरून कुरकुरीत आणि अगदी आतून सॉफ्ट, मऊसर आणि चीझी बनून तयार होतात. हे फ्राय होत आहेत तोवर आपण चटणीची तयारी करूया. चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, पुदिना, एक लसणाची कळी आणि तिखटानुसार हिरवी मिरची, इथे मी एकच मिरची घेते, चवीनुसार थोडंसं मीठ आणि 2 चमचे दही. पाणी न टाकता फिरवून घ्या. आता मिठाचं प्रमाण आपण अगदी सगळ्यात थोडं थोडं घेतलेलं आहे, म्हणून अगदी थोडं थोडं मीठ वापरा, कारण आपल्या चीजमध्ये देखील मीठ असतं, म्हणून सगळ्यात थोडं थोडं मीठ वापरून घ्यायचंय. आता ही चटणी आपली छान फिरवून घेतलेली आहे आणि झक्कास हिरवी चटणी आपली तयार झालेली आहे, जी रेस्टॉरंटमध्ये वगैरे तुम्हाला खायला भेटते. कोणत्याही चिकन प्लॅटर बरोबर हीच चटणी सर्व होते आणि जबरदस्त घरच्या घरी ही मस्त अशी चटणी बनवून तयार झालेली आहे.
आणि
सोबतच आपले कबाबही तयार झालेले आहेत, बाहेरून कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट आणि चीज बसचं सरप्राईज. ह्या कबाब सोबत हिरवी चटणी एकदम मस्त. ही रेसिपी आवडली ना मग लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या जबरदस्त रेसिपीत.